हॅलो.
नमस्कार सर.
हां, कोण? नमस्ते.
कुलकर्णी बोलालोय, लातूरवरनं पत्रकार.
हां, बोला.
साहेबांसोबत बोलायचं होतं.
तर मी तेच बोललो तुम्हाला की मी सरांसोबत नसतो.
ओके.
सरांसोबत जे आहेत ना, म्हटल्यास मी त्यांचा तुमच्याकडे कोणाचा आशिष सुर्वेंचा नंबर आहे का की कोणाचा आहे?
आशिषचा नाही आहे नंबर.
अच्छा, ठीक आहे. नाही तर मग PS साहेबांचा ते तुम्हाला ऑफिसला सांगू का तुम्हाला जोडून द्या PS साहेबांना? ऑफिसचा नंबर पाठवतो.
किंवा आपले सचिव आहेत का, कौशल्य विभागचे सचिव,
हो, आहेत ना. त्यांचा ऑफिसचा नंबर, हां, मी पाठवतो तुम्हाला ऑफिसचा नंबर पाठवतो.
त्यांचा द्या. मनीषा मॅडमचा, हा मनीषा वर्मा मॅडमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर बघा.
हां हां, तुम्हाला त्यांचा ऑफिसचा नंबर पाठवतो ना. मॅडम आहेत बहुतेक आज ऑफिसला, पाठवतो.
चालेल, मग ते पण पाठवा आणि साहेबांसोबत बोलणं होईल असं पण पाठवा. हॅलो साहेब, विषय काय आहे माहिती आहे का?
ठीक. तर तुमचा विषय मला माहिती आहे, तो विषय मी पाहत नाही. मी तुम्हाला मागे पण म्हटलेलो, आमचे ते कानगुले म्हणून OSD आहेत, ते बघतात. तुम्हाला त्यांचा नंबर देऊ का?
ओके. हो, त्यांचा पण द्या नंबर.
तुम्हाला मी लास्ट टाइमला दिलेला आहे, मी तुम्हाला तरी परत पाठवतो मी.
त्यांचा नंबर आणि ते आपले मनीषा वर्षा मॅडमचा पण नंबर द्या, मुख्य सचिव आपले कौशल्य विभागचे.
हां, त्या ACS आहेत, मी त्यांचा नंबर पाठवतो तुम्हाला.
हा, मला नंबर पाठवा.
त्यांचा नंबर म्हणजे त्यांच्या ऑफिसचा नंबर पाठवतो.
आणि साहेब काय आहे माहिती आहे का, मला मंगल प्रभात लोढा साहेबांशी बोलायचं होतं, पण बोलणं होत नाही. का बोलत नाहीत मला हेच कळत नाही. काय ह्या योजनेच्या संदर्भात बोलल्याच्या नंतर भेटायचं असं वाटतंय थोडंसं.
काय काय काय?
ह्या संदर्भात जर मी विषय घेत असेल आणि सरांशी माझं बोलणं जर होत नसेल साहेबांसोबत, तर कुठंतरी साहेब मला वाटते बोलण्याची इच्छा नाही आहे का ह्या संदर्भात साहेबांची?
हां हां. नाही, पण काय तुमचा जो प्रश्नच आहे ना.
ऐका ना साहेब, विषय काय आहे, मेसेज मी सांगतो तुम्हाला, जे काय मी बोलणार आहे विषय असा आहे. मंगल प्रभात लोढा साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना लॉन्च केल्याच्या नंतर विधानसभेच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही ऑलरेडी नोकरी दिली असा शब्द वापरला होता, परंतु अद्यापही कुठं दिसून येत नाही.
अहो ते प्रशिक्षण, अहो साहेब ते आहे ना, आपण जसं इंटर्नशिप करतो ना तसा तो उपक्रम आहे.
हा.
ही नोकरी नाही आहे हो.
ओके.
तुम्ही ते GR मी वाटल्यास पाठवतो तुम्हाला. तुम्ही त्याच्यामध्ये ते आता ते कुठला तुम्ही व्हिडिओ पाहिला आणि काय मला खरंच कल्पना नाही, पण तो तुम्ही ते त्या योजनेच्या बाबत आहे ना गैरसमज झालेला तो.
नाही नाही,
म्हणजे ती
ऐका ना. हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं. प्रशिक्षणच आहे, प्रशिक्षणार्थी म्हणून आपण एक प्रशिक्षण दिलं, बरोबर. 11 महिन्याचं प्रशिक्षण झालं या मुलांचं, प्रत्यक्षात अनुभव आहे प्रत्येक आस्थापनेमध्ये.
हां.
आणि आपण जे सर्टिफिकेट दिलात ह्याचा कुठेही उपयोग नाही ना सर. त्याच्यावरती उल्लेख केलेला आहे, कुठेही नोकरीला मागता येणार नाही आणि कुठलाही फायदा होणार नाही त्या सर्टिफिकेटच्या दरम्यान.
नाही नाही नाही, उल्लेख काय केलाय म्हणजे या सर्टिफिकेटवरती कुठे हा एक्सपिरियन्स ग्राह्य धरला नाही असं
म्हणजे हो हो हो, हेच म्हणावं लागेल.
कोण बोलला असं तुम्हाला?
सर्टिफिकेट तुम्हाला पाठवू का सर?
पाठवा ना मला,
त्याच्यावरती आहे तसं उल्लेख, कुठेही मागणी करता येणार नाही किंवा कुठल्याही आस्थापनेत गेलं तरी ते सर्टिफिकेट गृहीत धरलं जाणार नाही असं लिहिलेलं आहे.
पाठवा पाठवा साहेब मला.
आणि ऐका ना साहेब, माझं ऐकून घ्या. ज्या आपण प्रशिक्षण दिलंय त्या आस्थापनेमध्ये ह्या विद्यार्थ्यांना कंट्रॅक्ट पद्धतीने पद निर्मिती करून देण्यात यावी अशी एक मागणी आहे माझी पत्रकारच्या नात्याने. आपलं काय मत आहे?
ठीक. मी काय डिसिजन थोडी घेणार आहे. मी आमच्या वरिष्ठांकडे दाखवतो हे तुमची.
नाही ना सर, ऐका ना, तुम्ही त्या खात्याचे OSD आहेत, बरोबर?
हो हो, पण मला निर्णय घ्यायचा अधिकार नाही ना. मी तुमची मागणी ती साहेबांकडे पोहोचवतो.
बरोबर आहे, पण साहेबांसोबत माझं बोलणं करून द्या तुम्ही. साहेबांशी मी बोलतो.
मी तुम्हाला जे साहेबांसोबत जे PA असतील आता त्यांचा नंबर पाठवतो, तुम्ही त्यांच्याकडे बोला.
मला नंबर पाठवा आणि त्यांना फोन उचलायला सांगा.
हे बघा, ते मंत्र्यांसोबत असताना खरं तुम्ही आता तुम्ही 15-20-20 वेळा फोन करता हो सर.
ऐका ऐका, हा जर विषय आला, फोन जर
तुम्ही आता आमची पण ते सगळी ब्रीफिंग चालू आहे त्याच्यात ते तरी पण मी विचारतोय तुम्हाला कोण, तर तुम्ही दादा कशा, अहो सांगा ना कोण बोलतोय काय.
हो करणार सर. ऐका ना, ऐका ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
मी काय तुम्हाला हे नाही करत आहे का, माहिती देत आहे.
हो, बरोबर आहे. तुम्हाला विषय मी आपल्याला 4 वेळेस सांगितला हा विषय, पण मला रिप्लाय येत नाही.
मी पण तुम्हाला 4 वेळा तेच सांगितलं सर, मी हा नाही बघत, मी स्किल सेंटरचं काम बघतो. तुम्ही मला त्याच्यातलं विचारा, मी ते तुम्हाला सांगितलं ना की अहो हो, पण मी तुम्हाला बोललो ना की बाबा तुमचा त्यांचा नंबर पण तुम्हाला मी मागे दिलेला की संबंधित माणूस कोण आहे तो.
चालेल, पण तुम्ही एक OSD आहेत ना साहेब त्यांचे. हा, आणि चालेल चालेल, मग नंबर पण द्या आणि मला नंबर.
ठीक आहे, थांबा चालू ठेवा, तुम्हाला नंबर देतो.
हो चालेल चालेल चालेल, सांगा ना सर.
एकच एकच मिनिट.
हा घ्या सर, नंबर घ्या, 9637
9637
85
97 97
नाही नाही, 9637 859987.
okay 9737859987 बरोबर? हॅलो.
हा बरोबर बरोबर.
हां
9637859987 Krishnaji Kangule, sorry,
हां बरोबर.
हां, कृष्णा कानगुले OSD आहे ते.
ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, माझी विनंती आहे आपल्याला, सरकारला मी त्याविषयी थोडंसं आपण कुठंतरी बैठक लावली जावी ह्या विषयावर आणि यातनं काहीतरी मार्ग काढला जावा अशी माझी अपेक्षा आहे. परंतु कुठंतरी आश्वासन दिल्याप्रमाणे आपण मागणी करणार नाही ह्याची पण काळजी घेत होतो आम्ही. परंतु ह्या विद्यार्थ्यांना वाऱ्यावरती सोडल्यापेक्षा यांना आहे त्याच आस्थापनेमध्ये कंट्रॅक्ट पद्धतीने पदनियुक्ती देण्यात यावी अशी मी मागणी करतोय आपल्याकडे.
जी सर, मी तुम्हाला नंबर पाठवला आहे ना, तुम्ही प्लीज त्यांच्याकडे बोलून घ्या ना कृपया.
हां, जर होत नसेल साहेब, ऐका, होत जर नसेल तर मी मंत्रालयात घुसणार आहे. पण ह्या बाबतीत मंत्रालयात घुसून मी हे जॉब विचारण्याचा माझा अधिकार आहे.
हा या ना तुम्ही कधी, तुम्हाला कधी जमेल. नाही नाही, तुम्ही जर आलात ना तर बरं होईल. मग तुमची मी भेट पण घालून देतो त्यांच्याकडे, जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याकडे.
चालेल. आणि मंगल प्रभात लोढा साहेब जर ह्याच्यावर उत्तर देत नसतील तर पदाला कुठलाही अधिकार नसणार आहे, हे लक्षात असू द्या.
तुम्हाला जी माहिती पाहिजे होती ती मी मला वाटते मी दिलेली आहे सर तुम्हाला.
हो, दिले दिले.
आणि तुम्ही आपलं हे काही बोलून.
आपण सहकार्य केलं, आपण सहकार्य केलात, तुमचं अभिनंदन आहे सर.
हां.
पण आपले मंत्री महोदय आहेत, यांनी उत्तर देत नसल्यामुळे ह्या गोष्टी मला बोलावं लागत आहेत, हे लक्षात घ्या साहेब. बाकी काही नाही मला म्हणायचं. चालेल सर, माझी भेट घालून द्या, मी येणारच आहे. ह्यावरती थोडंसं तुम्ही पण बोला साहेबांना.
जी चालेल.
हां हां, चालेल चालेल, ठीक आहे.
हो.